रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती आणणार आंदोलन अंकुशचा नवीन प्रयोग. कारखान्याच्या जवळ असणाऱ्या शेतकऱ्यांना ऊसात मोठा फायदा करून देणार. खुद तोड खुद वाहतूक प्रयोगामुळे दत्त साखर कारखान्याच्या दहा किलोमीटरच्या परिघात असणाऱ्या ऊस उत्पादकांचा वेळेत ऊस तुटणार आणि ऊसाला जादा दर मिळवून देणाऱ्या या क्रांतिकारी प्रयोगाची सुरुवात या हंगामात शिरोळमध्ये होणार आहे.
आंदोलन अंकुश संघटनेचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांच्या कल्पनेतील हा शेतकरी वजन काट्यानंतरचा हा दुसरा प्रयोग या भागात शेतकऱ्यांना फायदा करून देणारा ठरणार आहे. या खुद तोड खुद प्रयोगात शेतकऱ्यांनी स्वतः ऊस तोडायचा, संघटना या शुगर केन लोडरने तो ऊस वाहनात भरणार आणि संघटनेचे वाहतूकदार वाहतूक करून तो ऊस कारखान्यापर्यंत पोहोचवणार असा हा प्रयोग आहे. या प्रयोगात भाग घेणाऱ्या शेतकऱ्यांना या हंगामात ऊसाला तीन हजार नऊशे रुपये टनाला दर मिळणार आहे. शिरोळ व आसपासच्या भागातील ऊस वेळेत तुटत नव्हता आणि लांबून आणलेल्या ऊसाची वाहतूक या कारखान्याच्या जवळ असणाऱ्या शेतकऱ्यांना द्यावी लागत होती. या प्रयोगामुळे या दोन्ही अडचणी सोडवण्याच्या हेतूने या प्रयोगाची रचना केली असल्याचे धनाजी चुडमुंगे यांनी सांगितलं. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती घडवणाऱ्या या प्रयोगाला शेतकऱ्यांचीही साथ मिळणार असून मजूर टंचाईवर हा प्रयोग उत्तर ठरणार आहे. तसेच शुगरकेन लोडरने शेतकऱ्यांनी तोडून टाकलेला ऊस वाहनात भरला जाणार आहे. हा लोडर आज कोईमतूर येथील प्रति प्रतितयश बुल कंपनीकडून तयार करून घेतला आहे. तो लोडर आज ट्रॅक्टरवर फिट करण्यात आला असून हा लोडर दिवसात शंभर टन ऊस भरण्याची क्षमता असल्याचे धनाजी चुडमुंगे यांनी सांगितलं आहे. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून महेश पवार.